jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
नमस्कार, मी मानसी News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव नगर मनमाड महामार्गावर कंटेनर व दुचाकीच्या झालेल्या भीषण अपघातात एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना आज रविवारी दिनांक बावीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास घडली. यात मुजीब जाहिद खान वय चव्वेचाळीस राहणार इंदिरानगर कोपरगाव हे मयत झाले आहेत, तर सासरे उन्मानखा हसनखा पठाण राहणार खडकी हे गंभीर जखमी झाले आहे. सदर घटनेचा शहर पोलिसांनी पंचनामा करत कंटेनर ताब्यात घेतला असून पुढील कारवाई पोलीस करत आहे. जनता विद्यालय घोटण येथे पद्मभूषण डॉक्टर व कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदोतीसाव्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम व भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी लेझिम पथक व दांडिया नृत्याचे मनमोहक प्रात्यक्षिके गावकऱ्यांच्या उपस्थितीत करून दाखवले. कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचे पूजन करून मिरवणुकीचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. येणारा प्रत्येक दिवस हा महाविकास आघाडीतील प्रत्येक घटक पक्षासाठी महत्त्वाचा ठरत असून प्रत्येक जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ निहाय महाविकास आघाडीचे नेते आढावा घेताना दिसत आहे. मात्र पुढील आठवड्यात नगरसह राज्यातील महाविकास आघाडीची विधानसभेसाठी दिशा स्पष्ट होणार असून त्याबाबतचे संकेत खुद्द शरद पवार यांनी शनिवारी दिले. शनिवारी सकाळी ते दुपारी उशिरापर्यंत नगर जिल्ह्यातील महाविकास आघाडीसह शरद पवार गटाच्या संभाव्य जागा वाटपाबाबत स्वतः पवार यांनी जिल्ह्यातील निवडक सहकाऱ्यांसोबत चर्चा केली. यावेळी दक्षिण नगर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते व नेत्यांच्या शिष्टमंडळाने पवार यांची भेट घेतली. निळवंडे कालव्याचे पाणी आल्याने अनेक वर्षाचे स्वप्न पूर्ण होत आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सुयोग्य नियोजनामुळे पाण्याचा थेट लाभ शेती क्षेत्राला होणार असल्याचे गावाचे अर्थकारण प्रगतीच्या दिशेने जाईल असा विश्वास डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला. तालुक्यातील निमगाव जाळी आणि आश्वी येथे निळवंडे उजव्या कालव्यातून उपलब्ध झालेल्या पाण्यामुळे गावातील बंधारे व तलाव भरल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. या निमित्ताने आयोजित जलपूजन कार्यक्रमात डॉक्टर विखे पाटील बोलत होते.
शेवगाव तालुक्यातील शिवपानंद रस्ते व शेतरस्ते खुले करा या मागणीसाठी शेवगाव तालुका कृती समितीच्या वतीने शेतकऱ्यांनी रॅली काढून शेतीला रस्ता मिळालाच पाहिजे, जय जवान जय किसान, भारत माता की जय, इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देत रॅली शेवगाव तहसील कार्यालयात पोहोचली. त्यानंतर तीन तास ठिय्या आंदोलन करण्यात आले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नगर तालुक्यातील जेऊर येथे शुक्रवारी रात्री बिबट्याने केलेल्या हल्ल्यात दोन शेळ्या ठार झाल्या. या घटनेने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले असून परिसरातील बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर महामार्गालगत असणाऱ्या जरे वस्ती येथील बाबासाहेब पोपट जरे यांच्या गोठ्यातील शेळींवर बिबट्याने हल्ला केला. बिबट्याने हल्ला केल्यानंतर शरद जरे तसेच घरचे जागे झाल्याने बिबट्याने तेथून धूम ठोकली. तसेच भवानी माता डोंगर परिसरातील मारुती ज्ञानदेव तोडमल यांच्याही गोठ्यात बांधलेल्या शेळीवर बिबट्याने हल्ला करून शेळीला ठार केले. कुत्र्याच्या भुंकण्याने घरातील नागरिक जागे झाल्याने तेथूनही गोट्याच्या भिंतीवरून उडी मारत बिबट्याने पलायन केले. नेवासा तालुका सहकारी खरेदी विक्री संघ नफ्यात आला असून संस्थेला सलग पाच वर्ष लेखापरीक्षण अ वर्ग मिळत आहे. माजी मंत्री आमदार शंकरराव गडाख आणि माजी आमदार नरेंद्र घुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संघ सभासदांना शेतीपूरक सेवा देणार असल्याची माहिती संघाचे अध्यक्ष प्रभाकर कोलते पाटील यांनी दिली. तालुका सहकारी खरेदी विक्री संघाची वार्षिक सभा संघाचे अध्यक्ष प्रभाकर कोलते यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीत झाली, त्यावेळी ते बोलत होते. Dnyandhara multistate cooperative credit सोसायटीत तालुक्यासह शेजारील तालुक्यांनी हातावर पोट भरणाऱ्या अनेक ठेवीदारांच्या कोट्यावधी रुपयांची ठेवी अडकल्या आहेत. ठेवींची रक्कम मिळत नसल्याने ठेवीदारांनी आक्रमक पावित्र्य घेत शनिवारी सकाळी अकरा वाजता खर्डा चौकात रास्ता रोको आंदोलन केलं. जामखेड बीड महामार्गावरील टाळे लागलेल्या ज्ञानधारा मल्टीस्टेट पतसंस्थेपासून ठेवीदारांनी मोर्चा काढला. हा मोर्चा बीड कॉर्नर मार्गे खर्डा चौकात आल्यानंतर तेथे ठेवीदारांनी तब्बल दोन तास रास्ता रोको आंदोलन केलं. त्यानंतर जामखेडचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना निवेदन देऊन रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले.
केंद्र सरकारच्या धोरणामुळे बँकिंग क्षेत्रावरील सामान्य माणसाचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. सामान्य माणूस बँकेच्या व्यवहाराशी थेट जोडला गेल्याने अर्थव्यवस्थेतही त्याचे सकारात्मक परिणाम दिसत आहे, असे सांगत प्रवरा सहकारी बँकेनेही सभासदांसह ठेवीदारांची विश्वासार्हता सांभाळून सुवर्ण महोत्सवाची वर्षाची यशस्वी वाटचाल पूर्ण केली, असे गौरवोद्गार महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी काढले. प्रवरा बँकेचे वार्षिक सर्वसाधारण सभा बँकेचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर खर्डे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीत पार पडली. त्यावेळी विखे पाटील बोलत होते. नगर शहरासह जिल्ह्यात चिकनगुनिया सदृश विषाणूंच्या नवीन प्रकाराने रुग्णालयामध्ये गर्दी वाढत आहे. त्यात चिंतेची बाब म्हणजे यात अर्धांगवायूसारख्या गंभीर आजाराचेही रुग्ण वाढू लागले आहे. चिकनगुनियासारखे काही नवीन विषाणूही आढळून येत असल्याने डॉक्टरांमधून गोंधळाचे वातावरण दिसू लागले आहे. असे असले तरीही हे आजार औषधोपचाराने पूर्ण बरा होतो, त्यामुळे रुग्णांनी घाबरून जाऊ नये, परंतु वेळेत उपचार घ्यावेत असे आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात येत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.